श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मंडळी, आज मी तुमच्यासमोर प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय मांडणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विषय आहे मराठी शाळा. आज माझ्या मुलांच्या शाळेत पालक मीटिंग होती. तशी 2-3 महिन्यातून पालक मीटिंग असतेच. शाळेतले सर, मुलं शाळेत कशी वागतात, शिक्षक कसे वागतात मुलांबरोबर, पालकांचं वर्तन घरात मुलांबरोबर कसं आहे, असे छान मुद्दे पालक मीटिंगमध्ये मांडले जातात. आणि तुमच्या माहितीसाठी, मराठी शाळेतले सगळे शिक्षक उच्च शिक्षित असतात आणि पालकांच्या काही तक्रारी असतील तर पालकांनाही त्यांचा विषय मांडण्याची मुभा दिली जाते. खरंच मराठी शाळा आज प्रायव्हेट शाळेंनाही भारी पडत आहे आणि हे दिसून येतं इथं झालेल्या गर्दीवरून. आजच्या युगात बघायला गेलं तर इंग्रजी भाषेलाच महत्त्व दिलं जातं, जरी आपण दैनंदिन जीवनात मातृभाषा बोलत असलो तरीही. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक क्षेत्रात अधिकाधिक संगणकाचा वापर होतो. संगणकाची अधिक कार्य ही इंग्रजी भाषेतली आहेत आणि भाषा इंग्रजी असल्यामुळे पालक आपल्या पाल्याला इंग्रजी शाळेतच घालण्याचा विचार करतात. मुलांनी इंग्रजी भाषेचं शिक्षण घेतलं पाहिजे, पण इंग्रजी भाषेसाठी त्याला फक्त इंग्रजी शाळेत घालणं हे चुकीचे आहे. कारण मुलांना प्रत्येक गोष्टीचं ज्ञान घेण्यासाठी आपली मातृभाषेतच समजणं अधिक सोयीस्कर आहे असं मला वाटतं. कारण कोणताही विद्यार्थी आपल्या बोलीभाषेतच आपले जास्त ज्ञान संपादन करू शकतो असे माझे मत आहे. मुलांचा सर्वांगीण विकास हा मराठी शाळेतच होतो. तुम्ही, आम्ही, आपली पिढी याच मराठी शाळेत शिकून मोठी झाली आहे. कित्येक मोठमोठे व्यक्ती याच मराठी शाळेत शिकून मोठे झाले. मराठी शाळेंच्या सुविधांबद्दल बोलायचे झाले तर इथल्या शाळेला प्रशस्त मैदान असते. मैदानावर मैदानी खेळ खेळल्यामुळे मुलांचे शरीर मजबूत राहते. इथं मुलांना सकस आहार दिला जातो. त्यात दूध, अंडी, केळी असतात. आणि आज पालक मीटिंग असल्यामुळे पालकांनाही जेवण ठेवलं होतं. शाळेत मुलांना छोटे छोटे बेंचेस दिले आहेत. मुलांचा वर्ग शिक्षकांनी इतका सुंदर घडवला आहे की प्रत्येक भिंतीवर तुम्हाला शिकायलाच मिळेल. शाळेत शिक्षकांबरोबर इतकं सुंदर वातावरण तयार करण्यात आलं आहे की ही मराठी शाळा आहे की प्रायव्हेट शाळा आहे हे जरासुद्धा ओळखत नाही. एक एक पालक तक्रार करतात की मराठी शाळेमध्ये सुविधा नाही. त्यांना एक सांगणं आहे, शाळेत ज्या सुविधा नाहीत त्यांची जबाबदारी फक्त शिक्षकांची नाही तर पालकांची सुद्धा आहे. त्यांनी तिथे असणाऱ्या व्यवस्थेकडे लक्ष वेधले पाहिजे. आणि विशेष म्हणजे मराठी शाळेत आता मुलांना ई-लर्निंगसुद्धा उपलब्ध झाले आहेत. मंडळी, मराठी शाळा म्हणजे संस्काराचं गाठोडं. या गाठोड्यातलं मिळेल तसं संस्कार आपण आपल्या मुलांना घ्यायचं शिकवलं पाहिजे. मंडळी, आपली मराठी शाळा कात टाकते आहे, आपली मराठी शाळा बदलते आहे. त्यामुळे आपल्या मुलांना आपल्या मराठी शाळेतच घालण्याचा प्रयत्न करा. आपली मराठी शाळा टिकवा. मराठी शाळा टिकल्या तरच आपले संस्कार टिकतील. तर माझे विचार पटले असतील किंवा नसतील तर जरूर सांगा. श्री स्वामी समर्थ.